नमस्ते सगळ्यांना. तर बघा आज आम्ही कुठं आलो आहोत. तर हे आहे,
माकड पण एका हाताने घेते. अरे हा ठीक आहे, चांगला आलाय हो का?
तुम्ही गेस करू शकाल, आम्ही आज गेलो होतो येडशीला आणि मग तिथून आम्ही जात आहोत मंदिराकडं.
हा पण चांगला आलाय.
आता हे अशा म्हणजे पायऱ्या आहेत आणि हे ठिकाण जे आहे ना म्हणजे खूप सुंदर आहे, हे पाहू शकता. कडून पूर्ण झाडी आहे आणि म्हणजे खोल असं उतरत उतरत पायऱ्या आहेत, ते असं म्हणजे खाली खोलमध्ये जा जावं लागतं. तर जा वाटत जाताना ना इथं खूप वानरं पण आहेत आणि येथील जी का वानरानं ह्याच वानरानं ना ते अचानक माझ्या हातामध्ये ना नारळ वगैरे होतं, तर ते उडी मारूनच आलं आणि ते ओढू लागलं माझ्या हातातली नारळाची कॅरी बॅग. त्यावेळेस ना ते त्यामधली साखर पडली खाली, साखरेची पुडी होती, तर ते घेऊन ते गेलं निघून. तर असे म्हणजे इथं या ठिकाणी जाते वेळेस ना आपल्या साहित्याची काळजी घ्यावी लागते, जसं की मोबाईल असेल, आपली पर्स असेल, पाण्याची बाटली, म्हणजे काही आपल्या हातात काही जरी असेल ना तर ते लगेच माकडं वानरं म्हणजे उडी मारतात आणि आपल्याकडं ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतात, त्यांना ते खायला असेल असं वाटतं, म्हणून या ठिकाणी जाताना ती काळजी घेतली पाहिजे.
हे कुठे येडशीला आलो ना आपण?
तर येथे आहे महादेवाचं मंदिर. तर आम्ही ऑफिस मधील सर्वजण गेलो होतो.
रामलिंग मंदिर.
तर मग इथं आल्यानंतर इथल्या महादेवाचं दर्शन वगैरे घेतलं. म्हणजे एवढी जास्त गर्दी नव्हती. मंदिर वगैरे खूप सुंदर आहे, खूप जुनं आहे. आणि इथल्या म्हणजे लोकांनी असं सांगितले की इथे रामानं म्हणजे बाण मारला होता, त्यामुळे इथे पाणी पण लागलेलं आहे. पुढे आता तिकडं पाण्याचं पण आहे, ते पण दाखवते मी. तर हे इथं मंदिराचं हे ठिकाण आहे, त्यामध्ये महादेवाची पिंड आहे.
होय, आपण मध्ये जावं लागेल मग.
तेथे आम्ही दर्शन वगैरे घेतलो सर्वजण आणि तेथून निघालो. आणि या ठिकाणी ना असं म्हणजे खूप खोल असल्यामुळं ना असं खूप म्हणजे हवा वगैरे जास्त येत नव्हती, असं दमट हवा होती,
इथून दिसतंय.
खूप घाम वगैरे येत होता, खूप गरम होत होतं कारण हवाच लागत नव्हती.
हो, असं बघायला तिथून. हा, आता इथून तर आपल्याला जाता येत नाही ना.
आणि आज गुरुवार होता, गुरुवारच्या दिवशी आम्ही इथं आलो होतो. तर एवढी जास्त गर्दी नव्हती, खूप असं म्हणजे खुलं खुलं वातावरण होतं सगळं.
हम्म.
तर हे असं मंदिर आहे आणि या मंदिराला ना अशातच आत्ता रंग वगैरे देण्याचं काम झालेलं आहे असं तिथले म्हणजे माणसं सांगत होते. तर हे हे महादेवाची अशी इथे पिंड आहे.
हा, हे कसलं भारी वाटायला का.
दर्शन झाल्यानंतर मग आम्ही इकडं
थांबा, तिथं एक फोटो काढते तुमचा.
इथं वॉटरफॉल आहे तेथे गेलो. तर तिथे जाण्यासाठी पण म्हणजे चालताना एवढं म्हणजे पूर्ण पाणीच होतं, एकमेकांना धरून धरून वगैरे जावं लागलं.
कितीला
आणि या ठिकाणी असे फोटोग्राफर वगैरे होते फोटो काढण्यासाठी.
काढायचं असल्यावर सांगतो. हो,
तर हा बघा इथं वॉटरफॉल आहे, एवढा मोठा नाही, लहानच आहे.
कसं जायचं? <laughs>
आणि सध्या पाऊस पण जास्त नव्हता, त्यामुळे जास्त पाणी नाही तिथं. पाऊस वगैरे जास्त पडला की पाणी वाढत असणार तिथलं.
हे उगाच लांबून बघायचं काम आहे. मग काय करणार आहेत आपण?
आणि इथं जास्त करून ना लहान म्हणजे असे मुलंच जास्त असतात दिसत होते जास्त तर.
<laughs>
आणि ते मुलं तिथे बघा म्हणजे त्या झरणाखाली सॉरी वॉटरफॉल खाली खेळत पण आहेत.
पोरं कसले भारी फोटो काढायला बघा की पोज देऊन.
तर आम्ही काही तिकडे गेलो नाही, आम्ही म्हणजे ड्रेस वगैरे घेऊन गेलो नव्हतो, त्यामुळे आम्ही फक्त पाहिलं, त्या ठिकाणी फोटो वगैरे काढले
व्हिडिओ कर सगळा.
आणि आलो. इथे बघा हे असं पूर्ण कडनं झाडी आहे, म्हणजे पाहण्यासाठी खूप सुंदर आहे, निसर्गरम्य आहे.
घ्यायचं का मॅडम एखादा ग्रुप? तीस रुपयात आहे. नेटवर्कला इथं रेंज नाही ना मॅडम कशाला, फक्त बी एस एन एल. खांद्यावर घ्या सर, त्याला एक वेळ दोघाचा पूर्ण यायचं.
असं वाटत होतं की त्या वॉटरफॉल खाली जाऊन थांबावं, पण कपडे वगैरे घेऊन गेलो नव्हतो आम्ही, त्यामुळे नाही गेलो तिकडे. ते पाहायला खूप सुंदर वाटते, पण जवळ जायला भीती वाटते. किती सुंदर पाणी पडतं बघा ते. आणि जास्त तर गर्दी इथं मुलांचीच होती.
दगडावर सुद्धा तरी चालेल तिथल्या पलीकडल्या समोरच्या, इकडल्या अलीकडल्या समोरच्या त्या दगडावर.
त्यानंतर आम्ही तिथं फोटोशूट वगैरे केलं, ते फोटोग्राफर वगैरे होते, त्यामुळे ते आम्ही फोटोशूट केला थोडंसं.
हां ओके. हां,
तर तो सांगत होता की कशी पोज वगैरे द्यायची, त्याप्रमाणे की म्हणजे पोज वगैरे देत होतो.
थोडासा हात अशामध्ये घेऊन असा वर घ्यायचा. हा चालेल, काय अडचण नाही.
त्यानंतर ते झरण्याच्या वरूनच तिथं सॉरी ते वॉटरफॉलच्या तिथून ना उंच जाण्यासाठी एक तिकडं आणखीन वॉटरफॉल आहे, ते पाहण्यासाठी म्हणजे काही जण गेले, पण मी नाही गेले, कारण खूप ऊन पण होतं आणि हवा पण एवढी जास्त येत होती, त्यामुळं तिकडं नाही गेलं. तर कसं वाटलं तुम्हाला?
दोन मिनिट हे बघा.